विजयाचा गुलाल उतरत नाही तोवरच पतीची हत्या झाली. नगरसेविका झालेल्या महिलेचा आनंद क्षणात दुःखात बदलला. या गंभीर घटनेनं संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. ही घटना आहे रायगड जिल्ह्यातील खोपोलीमधली. खोपोली नगर परिषदेच्या नवनिर्वाचित नगरसेविका मानसी काळोखे यांचे पती mangesh kalokhe यांची काही अज्ञात व्यक्तींनी दिवसाढवळ्या निर्घृणपणे हत्या केली आहे. निवडणुकीचा निकाल लागून अवघे काही दिवस उलटत नाही तोच अशा स्वरूपाची घटना घडल्यानं स्थानिक राजकारणातील तणाव पुन्हा एकदा वाढला आहे. शिंदे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी पोलीस स्टेशन बाहेर आंदोलन सुरू केलंय. म्हणूनच नेमकं हे प्रकरण काय आहे, मंगेश काळोखेची हत्या कशी केली गेली, पोलीस तपासात काय समोर आलंय आणि लोक पोलिसांकडे कोणती मागणी करत आहेत, सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, रायगड जिल्ह्यातील औद्योगिक शहर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या खोपोलीत आज एक धक्कादायक घटना घडली. खोपोली नगर परिषदेच्या नवनिर्वाचित नगरसेविका मानसी काळोखे यांचे पती mangesh kalokhe हे आज सकाळच्या सुमारास आपल्या मुलाला शाळेत सोडण्यासाठी घराबाहेर पडले. मुलाला शाळेत सुखरूप सोडून ते दुचाकीवरून घरी परतत होते. त्यावेळी वाटेत एका काळ्या रंगाच्या चारचाकी गाडीतून आलेल्या 3 ते 4 अज्ञात हल्लेखोरांनी काळोखेंना अडवलं. त्यांनी चेहरे झाकलेले होते. अशातच काळोखे बेसावध असताना काही कळण्याच्या आतच हल्लेखोरांनी त्यांच्यावर धारदार हत्यारांनी वार केले. हा हल्ला इतका भीषण होता की mangesh kalokhe हे रस्त्यावर कोसळले, गंभीर जखमी झाले. आरोपी लगेच गाडीसह घटनास्थळावरून फरार झाले. या घटनेनंतर रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या mangesh kalokhe यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण वार खूप खोलवर झाल्यामुळं त्यांचा मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी शासकीय रुग्णालयात पाठवला असून पंचनामा पूर्ण केलाय. या घटनेचं गांभीर्य ओळखून खोपोलीत पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. सध्या या शहराला छावणीचं स्वरूप आलाय. हल्ल्यावेळी तिथं उपस्थित असणाऱ्या काहींनी हल्लेखोरांना बघितलं असून त्यांच्या माहितीवरून पोलीस शोध घेत आहेत. या घटनेनंतर रायगड पोलिसांनी जिल्ह्याच्या सीमा परिसरात पोलीस बंदोबस्त तैनात केला आहे. संशयास्पद काळ्या गाडीचा शोध घेण्यासाठी सगळीकडे नाकाबंदी केली आहे. आम्ही घटनास्थळावरील आणि परिसरातील सीसीटीव्ही फुटेज ताब्यात घेतलं असून काही धागेदोरे हाती लागले आहेत. आरोपींना लवकरच जेरबंद करू असा विश्वास वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे. मंडळी, mangesh kalokhe हे माजी नगरसेवक होते. काही दिवसांपूर्वी खोपोली नगरपालिकेची निवडणूक झाली. त्यात mangesh kalokhe यांच्या पत्नी मानसी काळोखे या शिंदेच्या शिवसेनेकडून निवडून आल्या. पुढारी वृत्तवाहिनीच्या बातमीनुसार मानसी काळोखे या साईबाबा नगर प्रभागातून दुसऱ्यांदा निवडून आल्या आहेत. त्यांनी या निवडणुकीत प्रतिस्पर्धी देवकर यांच्या पत्नीचा पराभव केला होता. काळोखे आणि देवकर या दोन कुटुंबात आणि त्यांच्या पक्षांमध्ये गेल्या 15 ते 20 वर्षांपासून वाद सुरू असल्याचं समजतंय. निकाला दिवशी देखील त्यांच्यात किरकोळ वाद झाला होता. त्याचबरोबर खोपोली नगर परिषदेच्या या निवडणुकीत मानसी काळोखे यांनी विजय मिळवल्यामुळं या विजयानंतर काळोखे कुटुंबाचा राजकीय प्रभाव वाढला होता. त्यामुळेच निवडणुकीच्या निकालाचा राग किंवा जुन्या राजकीय वादातून हा टोकाचा सूड घेण्यात आला असावा असा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे. स्थानिक परिसरात ही हत्या सुपारी देऊन केली असल्याची चर्चा देखील आहे. या हत्येमागे राजकीय वादाची पार्श्वभूमी असल्याचा संशय देखील व्यक्त केला जातोय. यानंतर आता शिवसेना शिंदे गटाचे आमदार भरत गोगावले यांनी हत्येमागे राजकीय वैर असल्याचा गंभीर आरोप केला आहे. पराभव जिवारी लागल्यामुळे ही हत्या केल्याचा थेट आरोप त्यांनी राष्ट्रवादीवर केला आहे. 21 तारखेला निवडणुकीचा निकाल लागताच ही हत्या झाली, याचा अर्थ हा सगळा खेळ राष्ट्रवादीनेच केला असावा अशी शंका त्यांनी व्यक्त करत पोलिसांनी लवकरात लवकर आरोपींना अटक करावी अशी मागणीही केली आहे. अशातच आता नुकत्याच हाती आलेल्या माहितीनुसार या हत्या प्रकरणात राष्ट्रवादी पक्षाचे नेते सुधाकर घारे यांच्यासह 10 जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे काळोखे यांच्या नातेवाईकांनी पोलिसांवरच गंभीर आरोप केले आहेत. गेल्या 2 दिवसांपासून मंगेश यांच्यावर पाळत ठेवली जात होती आणि एक संशयास्पद गाडी परिसरात फिरत होती. याबद्दल पोलिसांना कल्पना देऊनही त्यांनी दुर्लक्ष केलं असा आरोप नातेवाईकांनी केलाय. त्यामुळे या हत्येनंतर शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांसह मोठा जनसमुदाय khopoli पोलीस ठाण्यात जमा झाला आहे. khopoli पोलीस ठाण्यात ठिय्या आंदोलन सुरू असून नागरिकांनी पोलीस ठाण्याला घेराव घातलाय. आरोपींना अटक करत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा पवित्रा आंदोलनकर्त्यांनी घेतलाय. संपूर्ण खोपोली शहर बंद करण्यात आलाय. khopoli पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक सचिन हिरे यांना सस्पेंड करण्याची मागणी होत आहे. mangesh kalokhe यांनी पोलिसांकडे आपल्या जीवाला धोका असल्याचं सांगूनही पोलिसांनी याची योग्य दखल न घेतल्याचा आरोप सातत्यानं केला जातोय. पण मंडळी, mangesh kalokhe यांच्या हत्येमुळे त्यांच्या कुटुंबावर मात्र दुःखाचा डोंगर कोसळलाय. काही दिवसांपूर्वी त्यांच्या घरात आनंदाचं वातावरण होतं. पत्नी नगरसेविका झाल्यामुळे mangesh kalokhe देखील खुश होते. पण अचानक झालेल्या या घटनेमुळे हे आनंदाचं वातावरण आता दुःखात बदललेलं आहे. हा विजय त्यांच्यासाठी जीवघेणा ठरलाय. या घटनेमुळे संपूर्ण खोपोलीत खळबळ उडालेली आहे. तसंच ही घटना राजकीय दृष्ट्या देखील तितकीच महत्त्वाची आणि धक्कादायक ठरली आहे. या प्रकरणामुळे फक्त व्यक्तिगतच नाही तर राजकीय वातावरणातही गोंधळ निर्माण झालाय. आता गुन्ह्याच्या पार्श्वभूमीचा सखोल तपास सुरू आहे. पोलीस प्रशासनानं अशा हल्ल्यांवर कठोर कारवाई करण्याचं आश्वासन दिले आहे. ही हत्या खरंच राजकीय कारणातून झाली आहे का, आणि असं असेल तर आता आरोपीला कठोर शिक्षा होणार की नाही हा एक मोठा प्रश्नच आहे. त्याचबरोबर पोलिसांकडे तक्रार नोंदवलेली असून देखील त्यांनी वेळेत तपास का केला नाही हा देखील एक गंभीर प्रश्न आहे. पण एकूणच मंडळी, या घडलेल्या प्रकाराबद्दल आणि या सुडाच्या राजकारणाबद्दल तुम्हाला काय वाटतंय मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सोबतच आपल्या vishaych bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.